फास्ट फूड आणि हॉटेलिंगच्या जमान्यात गावाकडची अस्सल चव हरवली आहे असं तुम्हाला वाटत असेल तर थांबा. ओम श्री गुरु माऊली घेऊन आले आहेत चटण्या आणि मसाल्यांचा नैसर्गिक आणि गावाकडचा फॉर्म्युला. लाकडी घाण्यावरील तेल वापरून देशी मालापासून बनवलेल्या विटा गोल्ड स्पेशल, गावरान स्पेशल, मटन स्पेशल अशा चटण्या आणि मटन मसाला, चिकन मसाला, बिर्याणी मसाला असे अस्सल गावाकडची चव देणारे मसाले. त्यामुळे आता घरगुती जेवण, शेतातील पार्टीचे जेवण यांची चव तुम्हाला ओम श्री गुरु माऊली मसालाच देणार.
सबस्क्राईब करा आणि पाहत रहा विटा Kranti News. या स्कूलचे गॅदरिंग ठरले चित्ताकर्षक. विटा येथील पोदार प्रेप आणि डिवाइन इंटरनॅशनल स्कूलमध्ये वार्षिक स्नेहसंमेलन उत्साहात पार पडले. कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून पोलीस निरीक्षक धनंजय फडतरे आणि गटशिक्षण विभागाधिकारी विकास राजे यांची उपस्थिती लाभली. कार्यक्रम दोन सत्रात पार पडला. सकाळच्या सत्रात प्री स्कूल आणि दुपारच्या सत्रात प्रायमरी स्कूलचे अशी दोन्ही सत्रे जल्लोषात पार पडली. पहिल्या सत्रातील कार्यक्रमाची सुरुवात गणेश वंदनाने झाली. चिमुकल्यांनी बहारदार नृत्य सादरीकरण केले. गोंधळ, मिक्स बॉलिवूड, कोळी नृत्य, फॅशन शो, लावणी, शादी थीम, सचिन पिळगावकर थीम, लक्ष्मीकांत बेर्डे थीम, राजस्थानी नृत्य, मराठी धमाल अशा लोकप्रिय गाण्यावर छोट्या कलाकारांची पावले थिरकली. सगळ्यात खास आकर्षण ठरले ते म्हणजे मराठी तडका. दुसऱ्या सत्राची सुरुवात जल्लोषात गणेश वंदनाने झाली. जोगवा, वाघ्या मुरळी, करिश्मा कपूर, अमिताभ बच्चन, गोविंदा, अनिल कपूर, ऐश्वर्या थीम, शिवतांडव, राजस्थानी नृत्य, friendship, Bharatanatyam, Malhar, south theme, लावणी, फॅशन शो, जुन्या काळातील हिंदी गीते अशा एकापेक्षा एक बहारदार कार्यक्रमांनी रंगत आणली. कार्यक्रमाला खरी बहार आणली ते गोंधळाचे राजकारण ह्या धमाल विनोदी नाटकाने. याचबरोबर छत्रपती शिवाजी महाराज या ऐतिहासिक नाटकाने समाजातील सध्या घडणाऱ्या महिला अत्याचार, भरकटलेली तरुण पिढी या विषयावर नाटक सादर केले. कार्यक्रमात क्रीडा, विविध स्पर्धा परीक्षा, दहावीच्या गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. विद्यार्थ्यांच्या परीक्षेतील गुणांपेक्षा त्यांच्या विविध गुणांचाही आपण विचार केला पाहिजे. याचबरोबर सध्याच्या युवा पिढीला सोशल मीडियाच्या विळख्यातून कसे दूर ठेवता येईल याबाबतचे मोलाचे असे मार्गदर्शन प्रमुख पाहुणे पोलीस निरीक्षक धनंजय फडतरे यांनी केले. विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक विकासासोबत मानसिक, शारीरिक सुद्धा विकास झाला पाहिजे, यासाठी त्यांनी सर्व कलागुण जोपासले पाहिजे असे मनोगत गट शिक्षण विभाग अधिकारी तसेच विकास राजे यांनी केले.
Podar Prep Divine International School, Vita हे नेहमीच मुलांच्या सर्वांगीण विकासाचा विचार करते, असे विचार मुख्याध्यापक सचिन गायकवाड यांनी व्यक्त केले. विद्यार्थ्यांनी आपल्या आयुष्यामध्ये मन, मनगट आणि मेंदू याचा योग्य पद्धतीने वापर करून आपल्या आयुष्याला उंच स्तरावर नेले पाहिजे व आपल्यातील कलागुणांना वाव दिला पाहिजे. यासाठी नेहमी सक्षम राहावे, असे आवाहन संस्थेचे अध्यक्ष अमृतराव नाईक निंबाळकर यांनी केले. या कार्यक्रमासाठी संस्थेच्या सचिव सौ मीनाक्षी नाईक निंबाळकर यांचे मार्गदर्शन लाभले. कार्यक्रमासाठी सम्राज्ञी नाईक निंबाळकर, ज्योतिरादित्य नाईक निंबाळकर यांचीही उपस्थिती लाभली. गाण्याचे सूत्रसंचालन छोट्या चिमुकल्यांनी केले. या सर्व कार्यक्रमाचे नृत्य सादरीकरण नृत्य शिक्षक सपना टीचर आणि नरेंद्र सरांच्या मार्गदर्शनाखाली झाले. नियोजन सौ कल्याणी पवार यांनी केले. सूत्रसंचालन अर्सिया मनेर व समृद्धी काळे या विद्यार्थिनींनी केले. इशिता माळी या विद्यार्थिनीने आभार मानले.